मित्रांनो नमस्कार, संकल्प वर्दीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरती इम्पॉर्टंट असे 50 प्रश्न पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेले 50 प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला मुंबई पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असे प्रश्न आणि त्यांचे उत्तरे आहेत. तर मित्रांनो, व्यवस्थित असा व्हिडिओ पाहून घ्या. तर पहिला प्रश्न बघा, मुंबई महानगरपालिकेची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर मित्रांनो, 227 इतकी मुंबई महानगरपालिकेची एकूण सदस्य संख्या आहे. कोणत्या वर्षी पोर्तुगीजांनी इंग्रजांना मुंबई भेट म्हणजे आंदण म्हणून दिले होते? तर कोणत्या वर्षी? तर 1661 मध्ये इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा पोर्तुगाल. तर मित्रांनो, सन 1661 या साली पोर्तुगीजांनी इंग्रजांना मुंबई भेट म्हणजेच आंदण म्हणून दिले होते. कोणत्या वर्षी इंग्रजांनी आपले मुख्यालय सुरतवरून मुंबई येथे हलवले होते? तर कोणत्या वर्षी इंग्रजांनी आपले मुख्यालय सुरतवरून मुंबई येथे हलवले? तर सन 1687 या साली इंग्रजांनी आपले मुख्यालय सुरतवरून मुंबई येथे हलवले होते. राष्ट्रीय काँग्रेसची पहिली बैठक मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी झाली होती? तर राष्ट्रीय काँग्रेसची पहिली बैठक मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी झाली होती? तर गोकुळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालय या ठिकाणी ही बैठक झाली होती. गेटवे ऑफ इंडिया ही वास्तू कोणत्या शहरात आहे? तर गेटवे ऑफ इंडिया हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मुंबई या शहरात आहे. मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया ही वास्तू कोणत्या बंदरावर उभारण्यात आलेली आहे? हा प्रश्न महत्वाचा आहे. तर गेटवे ऑफ इंडिया ही वास्तू मुंबईमध्ये आहे, पण कोणत्या बंदरावर उभी करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो, अपोलो बंदर या ठिकाणी ही वास्तू आहे. गेटवे ऑफ इंडियाची पायाभरणी कधी करण्यात आली? तर मित्रांनो, गेटवे ऑफ इंडिया याबद्दल कोणताही प्रश्न आला तर त्याची उत्तरे तुम्हाला सर्वांना जमली पाहिजेत. तर मित्रांनो बघा, गेटवे ऑफ इंडियाची पायाभरणी कधी करण्यात आली होती? तर 31 मार्च 1913 या वर्षी गेटवे ऑफ इंडियाची पायाभरणी करण्यात आली होती. गेटवे ऑफ इंडियाची उंची किती आहे? तर मित्रांनो, 26 मीटर आणि फूट म्हणलं तर 85 फूट इतकी गेटवे ऑफ इंडियाची उंची आहे. गेटवे ऑफ इंडियाचे उद्घाटन कधी करण्यात आले होते? तर 4 डिसेंबर 1924 या दिवशी गेटवे ऑफ इंडियाचे उद्घाटन करण्यात आले होते. गेटवे ऑफ इंडियावरील शिलालेखात रोमन अंकात काय लिहिलेलं आहे? तर MCMXI म्हणजेच रोमन अंकात 1911 असे लिहिलेले आहे. गेटवे ऑफ इंडियाचे वास्तुकार कोण आहेत? महत्वाचा प्रश्न आहे, गेटवे ऑफ इंडियाचे वास्तुकार कोण आहेत? तर जॉर्ज विटेट हे गेटवे ऑफ इंडियाचे वास्तुकार आहेत. लक्षात राहू द्या, जॉर्ज विटेट हे गेटवे ऑफ इंडियाचे वास्तुकार आहेत.
गेटवे ऑफ इंडिया कुणाच्या भेटीचे स्मारक म्हणून निर्माण करण्यात आलेले आहे? तर गेटवे ऑफ इंडिया हे जॉर्ज पाचवा जॉर्ज व राणी मेरी यांच्यासाठी, यांच्या भेटीचे स्मारक म्हणून गेटवे ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली होती 2 डिसेंबर 1911 वर्षी. मुंबईतील कोणत्या वास्तूला भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? महत्वाचा प्रश्न, मुंबईतील कोणत्या वास्तूला भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? तर गेटवे ऑफ इंडियाला भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते. प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय कोणत्या, कधी व कोणत्या ठिकाणी उभारण्यात आले आहे? तर 11 नोव्हेंबर 1905 साली मुंबई येथे प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय स्थापन करण्यात आले होते. प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयाचे नवीन नाव काय आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय असे प्रिन्स ऑफ वेल्स या संग्रहालयाचे नवीन नाव आहे. मुंबईतील राजाबाई क्लॉक टॉवर घंटाघर हे इंग्लंडमधील या वास्तूच्या धर्तीवर उभारण्यात आले आहे. तर इंग्लंडमधील लंडन शहरातील बिग बेन या वास्तूच्या धर्तीवर उभारण्यात आलेले आहे. राजाबाई टॉवर उभारण्यासाठी त्याच्या आई राजाबाई यांच्या मूर्तीप्रित्यर्थ कुणी 2 लाख रुपये देणगी दिली होती? तर प्रेमचंद रायचंद यांनी 2 लाख रुपये देणगी दिली होती. खूप महत्वाचा प्रश्न बघा, मुंबई शेअर बाजाराची स्थापना केव्हा झाली? तर 9 जुलै 1875 या साली मुंबई शेअर बाजाराची स्थापना झालेली आहे. केव्हा? 9 जुलै 1875 या दिवशी. मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक म्हणून कुणाला ओळखले जाते? तर प्रेमचंद रायचंद यांना मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक म्हणून ओळखले जाते. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची इमारत मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? बॉम्बे स्टॉक एक्सचेंज ही इमारत मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर दलाल स्ट्रीट या ठिकाणी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज ही इमारत आहे. राष्ट्रीय शेअर बाजाराचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? लक्षात राहू द्या, राष्ट्रीय शेअर बाजाराचे मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबईत कोणत्या ठिकाणी आहे? लक्षात राहू द्या, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबईत कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, बोरिवली येथे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी दूध प्रक्रिया व शीतकरण उद्योग चालतात? तर आरे कॉलनी येथे गोरेगाव या ठिकाणी मुंबईमध्ये दूध प्रक्रिया व शीतकरण उद्योग चालतात. मुंबईतील सोने आणि हिऱ्याच्या व्यापारासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? तर मित्रांनो, झवेरी बाजार हे मुंबईतील सोने आणि हिऱ्याच्या व्यापारासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे, झवेरी बाजार. तारापोरवाला मत्स्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तारापोरवाला हे मत्स्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, मुंबई या ठिकाणी. त्याची स्थापना 1951 या दिवशी झाली होती.
ताजमहाल हॉटेल ही वास्तू मुंबईत कधी व कोणी उभारली? तर ताजमहाल ही वास्तू मुंबईत जमशेदजी टाटा यांनी 1904 मध्ये उभारलेली आहे. लक्षात राहू द्या, ताजमहाल जमशेदजी टाटा यांनी 1904 मध्ये उभारलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? नवी मुंबई महानगरपालिकेचे जे मुख्यालय आहे ते कोणत्या ठिकाणी आहे? तर वाशी या ठिकाणी हे मुख्यालय आहे. बांद्रा वरळी ची सी लिंक ची लांबी किती आहे? बांद्रा वरळी सी लिंकची लांबी किती आहे? तर 5.6 किलोमीटर म्हणजेच 5600 मीटर इतकी याची लांबी आहे. बांद्रा वरळी सी लिंकचे अधिकृत नाव काय आहे? तर राजीव गांधी सागर सेतू असे याला नाव दिलेले आहे. भारतातील सर्वात मोठी झोपडपट्टी कोणत्या ठिकाणी आहे? तर धारावी या ठिकाणी भारतातील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे. जिना हाऊस ही ऐतिहासिक वास्तू कोणत्या ठिकाणी आहे? तर जिना हाऊस ही ऐतिहासिक वास्तू तुम्हाला सर्वांना माहिती मुंबई या ठिकाणी आहे. मुंबईतील सैनिकी प्रशिक्षण देणाऱ्या संस्थाचे नाव काय? तर मुंबईतील सैनिकी प्रशिक्षण देणाऱ्या त्या संस्थाचे नाव काय आहे? INS Rajendra असे त्या संस्थेचे नाव आहे. नाबार्ड बँकचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, नाबार्डचे मुख्यालय तुम्हाला सर्वांना माहिती मुंबई या ठिकाणी आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय जे आहे ते मुंबई या ठिकाणी आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? स्टेट बँक, रिझर्व्ह बँक या दोन बँकांचे मुख्यालय जे आहे ते मुंबई या ठिकाणी आहे. लक्षात राहू द्या, स्टेट बँक आणि रिझर्व्ह बँकचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. मुंबईतील असलेली दोन प्रसिद्ध क्रिकेट स्टेडियमचे नाव काय? तर मित्रांनो, वानखेडे स्टेडियम आणि ब्रेबॉर्न स्टेडियम हे मुंबईतील दोन प्रसिद्ध क्रिकेट स्टेडियमचे नावे आहेत. DY Patil cricket stadium कोणत्या ठिकाणी आहे? आता लक्षात राहू द्या, DY Patil हे क्रिकेट स्टेडियम जे आहे ते नवी मुंबई या ठिकाणी कार्यरत आहे. लक्षात राहू द्या, DY Patil cricket stadium Navi Mumbai या ठिकाणी आहे. देशातील पहिला डबल डेकर फ्लाय ओव्हर कोणता? तर मित्रांनो, सांताक्रूज ते चेंबूर या ठिकाणी 6.5 किलोमीटर लांबीचा हा डबल डेकर फ्लाय ओव्हर आहे. मुंबईत कोणत्या ठिकाणी जहाज बांधणी व दुरुस्ती उद्योग चालतात? महत्वाचा प्रश्न, याआधी हा प्रश्न कित्येक वेळा स्पर्धा परीक्षेला विचारलेला आहे. तर मित्रांनो, जहाज बांधणी केंद्र जे आहे ते माझगाव डॉक या ठिकाणी कार्यरत आहे. लक्षात राहू द्या, माझगाव डॉक या ठिकाणी जहाज बांधणी केंद्र आहे. व्हिक्टोरिया टर्मिनलचे नाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल असे कधी करण्यात आले? तर मित्रांनो, व्हिक्टोरिया टर्मिनलचे नाव छत्रपती शिवाजी महाराज असे 1996 या साली करण्यात आलेले आहेत.
मुंबईतील बेस्ट वाहतूक सेवेचा फुल फॉर्म काय आहे? तर मुंबईतील बेस्ट वाहतूक सेवेचा फुल फॉर्म जो आहे तो Brihanmumbai electric supply and transport असा याचा फुल फॉर्म आहे. मुंबईतील बेस्ट बस सेवेने महिलांसाठी सुरू केलेली बस सेवेचे नाव काय? तर तेजस्विनी असे या बस सेवेचे नाव आहे. मुंबईतील पूर्णपणे महिलांनी चालवलेले स्थानक कोणते? तर मुंबईत पूर्णपणे महिलांनी चालवलेले स्थानक आहे ते कोणते आहे? तर माटुंगा पिंक स्टेशन असे त्याचे नाव आहे. लक्षात राहू द्या, माटुंगा आणि त्याला कंसात पिंक स्टेशन असे म्हटले जाते. मुंबई ते ठाणे पहिली रेल्वेची सुरुवात कधी झाली? मुंबई ते ठाणे जे आहे ती पहिली रेल्वे धावली होती, त्याची सुरुवात केव्हा झाली होती? तर 16 एप्रिल 1853 या दिवशी मुंबई ते ठाणे पहिली रेल्वेची सुरुवात झाली होती. मुंबई मेट्रोची सुरुवात कधी झाली? महत्वाचा प्रश्न आहे, मुंबई मेट्रोची सुरुवात केव्हा झाली? तर 8 जून 2014 या दिवशी मुंबई मेट्रोची सुरुवात झाली होती. मुंबई मेट्रो रेल्वे स्थानकादरम्यान धावते. मुंबई मेट्रो जी आहे ती कोणत्या स्थानकादरम्यान धावते? तो वर्सोवा ते घाटकोपर या ठिकाणी मुंबई मेट्रो ही धावत असते. मुंबई मोनोरेलची सुरुवात कधी झाली? महत्वाचा प्रश्न, मुंबई मोनोरेलची सुरुवात केव्हा झाली? तर 2 फेब्रुवारी 2014 या दिवशी मुंबई मोनोरेलची सुरुवात झाली आहे. मुंबई मोनोरेल कोणत्या स्थानकादरम्यान धावते? तर मुंबई मोनोरेल जे आहे ते चेंबूर ते जेकब सर्कल या ठिकाणी धावते. मोनोरेल चेंबूर ते जेकब सर्कल या स्थानकांदरम्यान धावते. मुंबईमध्ये पहिली वातानुकूलित AC local कधी सुरू झाली? तर मित्रांनो, 5 एप्रिल 2016 या दिवशी मुंबईमध्ये पहिली वातानुकूलित AC local सुरू झाली होती. तर मित्रांनो, शेवटचा प्रश्न, मित्रांनो, शेवटचा प्रश्न बघा, मुंबई पोलीस महाराष्ट्र अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? महत्वाचा प्रश्न आहे, मुंबई पोलीस महाराष्ट्र अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? तर सन 1951 या सालचा, या वर्षीचा मुंबई पोलीस अधिनियम आहे आणि त्याची अंमलबजावणी झाली होती 11 जून 1951 या दिवशी. तर मित्रांनो, मुंबईवरील तुम्हाला 100 प्रश्न मी कंप्लीट केलेला आहे दोन व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि मुंबईवरील हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला भरतीमध्ये एकदम उपयुक्त असे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न याच्यातले बरेच काही प्रश्न याआधी भरतीमध्ये विचारले गेलेले आहेत. मुंबई शहर, मुंबई सर्व ठिकाणी ज्यांनी कोणी अर्ज केला आहे, ज्यांनी फॉर्म भरला आहे पोलीस भरतीसाठी, तर मित्रांनो, त्यांच्यासाठी असे उपयुक्त अशी ही माहिती आहे. तर मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.